आमचं महाविकास आघाडीसारखं नाही, मला बनवायचं का तुला बनवायचं, माझा चेहरा बनवा, दिल्लीला फिरा, गल्ली गल्लीत जा, मेरा माझा बनवा, माझा बनवा, मला बनवा, हे असलं आमच्यात नाही.
इतका जर आत्मविश्वास आहे, तुम्ही का शेवटच्या अगदी 2 दिवस आधी असं म्हटलं की मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत मी नाही, ज्यावेळी पूर्ण महायुतीचं नेतृत्व म्हणून तुम्ही आता करत आहात?
नाही, आमचे कॉम्पिटिशन नाही आहे, स्पर्धा नाही आहे. आमची स्पर्धा काय, राज्याला पुढे नेण्याची स्पर्धा आहे. या राज्याला पुढे नेणं, कल्याणकारी योजना राबवणं, या महाराष्ट्राला आता नंबर 1 वर आम्ही ठेवलं आहे, आणखी त्याला त्याची उंची वाढवणं, आणखी या महाराष्ट्राला पूर्णपणे या विकासाचं विकेंद्रीकरण करणं, रिजन वाईज विकास करणं, या सगळ्यासाठी आमची स्पर्धा आहे. आता काय निवडणूक होईल, मेजॉरिटी होईल, त्यानंतर आम्ही बसू ना त्याच्यावर, काय त्याच्यामध्ये एवढं आहे. आमचं महाविकास आघाडीसारखं नाही, मला बनवायचं का तुला बनवायचं, माझा चेहरा बनवा, दिल्लीला फिरा, गल्ली गल्लीत जा, मेरा माझा बनवा, माझा बनवा, मला बनवा, हे असलं आमच्यात नाही आहे.
तुमचा निर्णय हा समन्वयानं आणि निवडणूक झाल्यानंतरच होईल असं?
बिलकुल, त्याच्यामध्ये काही कोणाचं काही आमच्यामध्ये कुठलाही समन्वयाचा भाव नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.